नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, उद्या आहे 6 जुलै आणि वार रविवार. तर या दिवशी आलेली आहे ashadhi ekadashi आणि या आषाढी एकादशीला आपल्याला सकाळी उंबरठ्यावरती एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने काय होणार आहे तर याविषयीची संपूर्ण माहिती मी आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा, या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी आणि मोठी एकादशी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. त्याचप्रमाणे हिंदू कॅलेंडर मधील 4 पवित्र महिने असलेल्या चातुर्मासाची सुरुवात असल्याने ही एकादशी खास विशेष मानली जाते. देवशयनी म्हणजे देव भगवान विष्णुदेव हे शयनी अवस्थेत प्रवेश करतात, जे गाढ निद्रा किंवा ध्यान अवस्थेत असतात. या दिवशी भगवान विष्णुदेव हे क्षीरसागरात म्हणजे दूध महासागर मध्ये शेष सर्पावरती गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करत असतात. तेव्हा त्यांचे आध्यात्मिक महत्त्व हे खूप मोठे आहे. हा दिव्य विश्रांतीचा काळ 4 महिने असतो आणि जो कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशीला संपत असतो, ज्याला आपण कार्तिकी एकादशी असं देखील म्हणतो. आषाढी एकादशीचं महत्त्व विष्णुदेवांच्या निद्रनाशाच्या प्रारंभात आहे, म्हणजे चातुर्मास सुरू होतो आणि हा काळ आध्यात्मिक साधना, तपश्चर्या आणि धार्मिक विधी करण्यासाठी अतिशय अत्यंत शुभ मानला जातो. आषाढी एकादशीचा दिवस हा भगवान विष्णू देवांचा कृपा आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे, ज्याचा मुख्य उद्देश मोक्ष प्राप्त करणे असा होतो. आणि या आषाढी एकादशीचं व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. भगवान विष्णू देवांचा भरभरून कृपा आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला वर्षातील सर्व 24 ekadashi vrat केल्याचं पुण्यफळ देखील प्राप्त होत असतं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णू देवांच्या पूजेसोबतच काही प्रभावशाली उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर उद्या रविवारी आषाढी एकादशीला सकाळीच घराच्या उंबरठ्यावरती ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि 7 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी ही देखील नष्ट होईल.
आपल्या कुटुंबाची, मुलाची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल आणि साक्षात भगवान पांडुरंगाची कृपा तुमच्या कुटुंबावरती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला उद्या सकाळीच घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे, यानंतर त्या वस्तूचं काय करावं याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर सर्वांना आपल्या यूट्यूब परिवाराला एक कळकळीची माझी विनंती समजा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जावा आणि एक कमेंट आवर्जून करत जा. त्यानंतर तुमच्या इतर मित्र परिवारांसोबत देखील व्हिडिओ आपले जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर असाच कायम तुमचा सपोर्ट आणि प्रतिसाद आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त असू द्या. तर चला माहिती जाणून घेऊया. बघा, हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. शक्य असेल तर 12 वाजण्याच्या आतच हा उपाय जास्तीत जास्त करण्याचा आवर्जून प्रयत्न करा, कारण प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी तिथी येत असतात आणि प्रत्येक एकादशी तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. प्रत्येक महिन्यात एकादशीला व्रत करावं असं आपलं धर्मशास्त्र सांगतं, परंतु आपल्याला प्रत्येकांनाच प्रत्येक महिन्यात एकादशीचं व्रत करणं शक्य होत नाही. का? कारण काही जणांना तब्येत साथ देत नसते, त्यामुळे आपण प्रत्येक एकादशीचं व्रत जे आहे तर ते करू शकत नाही आणि म्हणूनच किमान आषाढी एकादशीचं व्रत तरी आपण सर्वांनी करावं. यामुळे आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचं केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होतं, परंतु आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या काही अडचणी, संकट, दुःख जे आहे तर ते दूर होतात. या आषाढी एकादशीचा प्रारंभ 5 जुलैला सायंकाळी 7 वाजता होणार आहे आणि समाप्ती 6 जुलैला रात्री 9 वाजता होणार आहे. आणि यामुळे आपल्याला उदय तिथीप्रमाणे आषाढी एकादशीचं व्रत जे आहे, ashadhi ekadashi जी आहे तर ती रविवारी साजरी करायची आहे. ज्या घरात आषाढी एकादशीला हा उपाय आवर्जून केला जातो त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड निवास करत असते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू सोबतच माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. त्यामुळे धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती आषाढी एकादशीचा दिवस हा खूप शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असतील, सतत तुम्हाला जीवनामध्ये पैशाची उणीव, चणचण, कमतरता भासत असेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा येतोय परंतु तो टिकत नसेल, तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्यामध्ये काहीतरी अडचणी येत असतील किंवा तुमच्या घरात हवा तसा पैसाच येत नाही, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून निघून जातो, म्हणजेच खर्च होतो, हातामध्ये जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होतो. तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असतो असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, सुख, समृद्धी, ऐश्वर्य असणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. किंवा घरामध्ये प्रेम असणं, एकोपा टिकून राहणं, घरामध्ये कुठलेही दुःख संकट हे सर्व प्रकारचे वातावरण आपल्या घरामध्ये असेल तरच त्याला लक्ष्मी नांदणे असं देखील म्हटलं जातं. आपल्याला पैसा तर हवाच आहे, परंतु त्या पैशासोबतच आपल्या घरातील वातावरण हे देखील लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणूनच तुम्हाला आषाढी एकादशीला आवर्जून ही एक वस्तू घराच्या मुख्य उंबरठ्यावरती ठेवायची आहे. कारण पहा, काही दिवसाचं महत्त्व हे खूप जास्त असतं, आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी परिणाम करत असतात. त्यामुळे बघा, एकादशीच्या दिवशी केलेले उपाय, सेवा ही कधीच वाया जात नाही असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं. आणि या उपायाने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकरित्या बदल झालेले नक्कीच आपल्याला जाणवत असतात. आणि म्हणूनच आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो उद्या आवर्जून उद्या आषाढी एकादशीला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला भगवंतांचे आभार मानायचे आहे, नामस्मरण करायचं आहे की त्यांनी आपल्याला हा दिवस दाखवला आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशी पत्रात चिमूटभर हळद, थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर काय होतं तर शुद्धीकरण होत असतं आणि पवित्र पवित्र देखील होतं. त्यामुळे आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो तर ती खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असते. यानंतर आपलं घर हे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. शक्यतो या दिवशी घराची फरशी पुसू नका. पुसायचीच झालं तर आपल्याला त्यामध्ये चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे. बघा, आषाढी एकादशीला कुठल्याही जीवजंतूची हत्या जी आहे तर ती केली जात नाही आणि म्हणूनच जर आपण या दिवशी फरशी पुसली तर आपल्या घरामध्ये एखादा किडा असेल किंवा छोट्या छोट्या लाल काळ्या रंगाच्या मुंग्या असेल तर त्या चुकून आपल्याकडनं मरतात. म्हणून असं म्हणतात की या दिवशी घराची फरशी पुसू नये, फक्त तुम्हाला वरच्यावर झाडू मारून घेता आला तर घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्या अगोदर तुम्ही तुमच्या देवघराची स्वच्छता करायची आहे, म्हणजे साफसफाई करून घ्यायची आहे. देवघरातील देवांची नित्य पूजा अर्चा सेवा जी काय आहे तर ती करून घेतली तरी सुद्धा चालेल किंवा डायरेक्ट हा उपाय करून तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची पूजा केली तरी देखील चालणार आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा लोटा पाणी भरून घ्यायचा आहे. तांब्याचं भांड असेल तर तेच घ्या किंवा स्टीलचा तांब्या लोटा असेल तुमच्याकडे तर तो देखील चालेल. त्यामध्ये आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये थोडीशी तुम्हाला हळद जी आहे तर ती टाकायची आहे. थोडंसं गोमूत्र असेल तर ते टाकायचं आहे. मग थोडं गोमूत्र टाकायचं आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला पुसून काढायचं आहे. त्याचबरोबर जिथे तुमची तुळशी माता ठेवलेली आहे तर तिथे सुद्धा तुम्हाला हे पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि तिथली जागा स्वच्छ करायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, तुम्ही इतर दिवशी हळदीचं लेपन करत नसेल तर हरकत नाही, परंतु आषाढी एकादशीला तुम्हाला आवर्जून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा कलश असेल तर तो घ्या किंवा स्टीलचा घेतला तरीही चालेल. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून त्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते नाणं टाकायचं आहे आणि त्यावरून तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूपच घाला शक्यतो, किंवा तूप नसेलच तर मग अशा वेळी तुम्ही तिळाचं तेल घातलं तरी देखील चालेल. आणि यानंतर त्या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दुहेरी कापसाची वात का लावली जाते तर जीवाशिवाचं प्रेम असतं म्हणून 2 वाती आपल्याला त्या दिव्यामध्ये प्रज्वलित करून घ्यायच्या आहे आणि त्या तांब्यावरती आपण ही प्लेट ठेवायची आहे. नंतर त्या प्लेटमध्ये दिवा ठेवायचा. यानंतर तुम्हाला थोडीशी हळद एका वाटीमध्ये घ्यायची, त्या हळदीमध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आणि आपल्या घराच्या बाहेर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला तुम्हाला या हळदीने एक चौकोन काढायचा आहे आणि पूर्ण हळदीने तुम्हाला तो चौकोन जो आहे तर तो भरून काढायचा आहे ओल्या हळदीने. आणि यानंतर तुम्हाला हा जो तांब्या आहे, लोटा आहे तर तो त्या चौकणावरती हळदीवरती तुम्हाला ठेवायचा आहे आणि आपण जो दिवा तिथे ठेवला आहे तर तो दिवा देखील तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक कापुराची वडी आणि एक फूल असलेली लवंग टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला एक हिरवी वेलची जी आहे तर ती देखील टाकायची आहे. आपल्या घराच्या बाहेर एक छानशी रांगोळी काढायची आहे. मग ही रांगोळी तुम्ही गाय वासराची काढली किंवा पांडुरंगाची मूर्ती काढली किंवा तुम्ही गोपद्म काढले तरी चालेल, परंतु या दिवशी आपल्याला पिवळ्या आणि लाल रंगाने रांगोळी जी आहे तर ती आवर्जून काढायची आहे. घरासमोर या दिवशी रांगोळी काढणे अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद निर्माण होतो. त्याचबरोबर हे माता लक्ष्मीचा स्वागत करण्याचं एक मार्ग देखील समजला जातो. यानंतर तुम्हाला 7 तुळशीची पानं घ्यायची आहे, एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि त्यामुळे तुम्हाला ही 7 तुळशीची पानं, त्यामध्ये तुम्हाला ही 7 तुळशीची पानं बांधायची आहे. यानंतर ही तुळशीच्या पानांची माळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती टांगायची आहे. आतल्या साईडने किंवा बाहेरच्या साईडने जिथे तुम्हाला शक्य होईल तिथे तुम्ही टांगू शकता. त्यानंतर तुम्ही अशी तुळशीची माळ तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आषाढी एकादशीला लावता त्यावेळी आपल्या घरामध्ये असणारे दोष, इडापिडा, अलक्ष्मी, दरिद्रता हे जे आहे तर ते सगळं आपल्या घरातून निघून जाते आणि आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. यामुळे घरातील गरिबी ही देखील दूर होते. आपल्या घराची, कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती व्हायला सुरुवात होते. यानंतर तुम्हाला उंबरठ्याचं पूजन देखील करायचं आहे आणि जिथे आपण हळदीचं लेपन केलं आहे त्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जिथे आपण दिवा लावला आहे तर दिव्याला सुद्धा हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे आणि जिथे आपण रांगोळी काढलेली आहे तर तिथे देखील तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे आणि पूजा करायची आहे. तर तसेच हळदीने एक स्वस्तिक आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य मेन दरवाजा असतो तर त्या दरवाजावरती काढायचा आहे आणि त्याच हळदीने तुम्हाला त्या स्वस्तिक खाली ओम विष्णवे नमः हा मंत्र तुम्हाला हळदीने लिहायचा आहे. मंत्र परत एकदा सांगते, व्हिडिओ पॉज करत करत तुम्ही ऐकू शकता. तर ओम विष्णवे नमः हा मंत्र तुम्हाला हळदीने खाली लिहायचा आहे आणि त्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या आषाढी एकादशीला आवर्जून जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. या दिवशी जर तुम्ही व्रत नसेल केलं किंवा कुठली सेवा तुमच्याकडनं झाली नाही, परंतु फक्त एवढा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला संपूर्ण एकादशीचा दशी पुन्हा एकादशीचं पुण्यफळ जे आहे ना तर ते प्राप्त होईल. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णुदेवांचा आशीर्वाद हा नक्कीच भेटेल. त्याचबरोबर तुम्हाला तुळशीजवळ सुद्धा एक रांगोळी आवर्जून काढायची आहे. तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे तुपाचा. तसेच तुम्ही तुळशीजवळ सांगितल्याप्रमाणे गोपद्म किंवा इतर कुठले अशुभ चिन्ह रांगोळी तुम्हाला येत असेल ती काढायची आहे. तुळशीला या दिवशी पाणी अर्पण करू नका, तुळशी मातेला स्पर्श करू नका. फक्त साईडने तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि शक्यतो ही पूजा देखील तुम्ही सकाळीच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आता जी माळ तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावलेली आहे तर ती नंतर काय करायची, तर बघा जोपर्यंत ती 3, 4, 5 दिवस तर सहज टवटवीत राहील तोपर्यंत राहू द्या. ज्यावेळी ती माळ आपल्याला सुकलेली वाटेल, पानं सुकल्यागत वाटेल तर त्यावेळी तुम्हाला ती काढून घ्यायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. किंवा तुम्ही तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये एखादा खड्डा करून तिथे टाकून देऊ शकता. कलशामधील जे पाणी असणार आहे तर ते तुळस सोडून इतर झाडाला तुम्हाला घालायचं आहे. 1 रुपयाचं नाणं हे तुम्हाला नेहमी तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. ते कधीही खर्च करायचं नाही आणि दिवा हा तुम्हाला स्वच्छ करून तुम्ही परत वापरू शकता, काही अडचण नाही. भगवान विष्णू देवांना तुळशी ही खूप प्रिय आहे असं मानलं जातं, त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशीपत्र आवर्जून अर्पण करा. हे तुळशीपत्र जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णू देवांना, भगवान पांडुरंगाला किंवा भगवान बाळकृष्णांना अर्पण केलं तरीही चालेल. त्या दिवशी पूजा अपूर्ण मानली जाते. त्याशिवाय तुळशीपत्राशिवाय पूजा जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. जर तुम्ही हे तुळशीपत्र अर्पण करताना तुमच्या मनातील एखादी इच्छा जर व्यक्त केली, सांगितली तर ती भगवंता नक्कीच पूर्ण करतात असं देखील मानलं जातं. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय जो आहे तर तो उद्या आषाढी एकादशीला आवर्जून जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. घरामध्ये जर पिरियड्स असेल तर मग त्यांनी हा उपाय करू नका. पावित्र्य सांभाळून इतर तुमच्या घरामध्ये कोणी व्यक्ती करण्यासारखी असेल तर त्यांनी केला तर चालेल. त्यानंतर सुतक असेल तर कुणीही हा उपाय करू नका. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहिती सोबत नवीन अशाच एखादा छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.